नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज होते की इंग्लिश ग्रामरवर लेक्चर कव्हर करून द्या, तर त्याच अनुषंगाने हे सर्व प्रश्न परीक्षेत आलेले प्रश्न आहे आणि तुमच्या अभ्यासक्रम जो काही दिलेला आहे, जो काही अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे त्या प्र अभ्यासक्रमावर आधारित हे प्रश्न आपण घेऊया. हे सर्व प्रश्न very very I M P आहे, व्यवस्थित समजून घ्या. याची जर एकदा दोनदा रिव्हिजन केली तर तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न जर दिसला परीक्षेत तर चुकणार नाही, तुम्हाला पूर्ण मार्क मिळेल. ठीक आहे, त्यामुळे इतकंही व्यवस्थित सांगतो, लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा, पूर्ण नियम शिकवतो आणि त्याचबरोबर तुम्ही रिव्हिजन करा, एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, the heart the heart dash blood through the body असा प्रश्न दिलेला आहे. बघा, आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये भरपूर प्रॉब्लेम येत असतो. विद्यार्थी अशा प्रकारचा प्रश्न पाहता बरोबर गोंधळून जातात, पण प्रश्न पाहिल्यावर गोंधळायचं नाही, फक्त आपल्याला थोडंसं बेसिक आलं पाहिजे. ते बेसिक मी समजून सांगतो, लक्ष द्या. बघा, अशा प्रकारचा प्रश्न आला तर आपल्याला सेंटेन्स, हे सेंटेन्स आहे ज्याला आपण मराठीत वाक्य म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला सेंटेन्स म्हणतो. हे जे सेंटेन्स आहे या सेंटेन्समध्ये आपल्याला काय करायचं आहे हे आधी लक्षात घ्यायचं. काय करायचं आहे, काय दिलेलं आहे, सेंटेन्स कशा प्रकारे तयार झालेला आहे. तर सेंटेन्स कसं तयार होतं, तर सब्जेक्ट म्हणजे एस, एस प्लस व्ही म्हणजे वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद, सब्जेक्ट प्लस व्ही म्हणजे वर्ब क्रियापद प्लस ऑब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट. हे सेंटेन्सचं कन्स्ट्रक्शन आहे. एवढं सर्वांना समजलं पाहिजे. Subject plus verb plus object. आता इथे सब्जेक्ट कोणता आहे या वाक्यामध्ये, तर सब्जेक्ट जो आहे तो आहे बघा एस म्हणजे सब्जेक्ट आहे इथे, ठीक आहे. प्लस हा the heart जो आहे हा सब्जेक्ट आहे, प्लस आपल्याला इथे वर्ब लावायचा आहे, कोणता वर्ब येईन तो लावायचा आहे, प्लस इथे ऑब्जेक्ट जे आहे ते आहे ब्लड टू the body, हे झालं ऑब्जेक्ट. ठीक आहे, आता आपल्याला वर्ब लावायचं आहे इथे, म्हणजे क्रियापद आपल्याला लावायचं आहे, या वाक्याला पूर्ण करायचं आहे क्रियापद लावून. मग कशा प्रकारे करूया आपण, तर बघा इथे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे आता क्रियापद कोणतं येईन आपल्याला ते आपल्याला डिसाईड करून लावायचं आहे. ठीक आहे, आता बघा हा प्रश्न वाचून घ्यायचा आधी, हा प्रश्न वाचा आधी तुम्ही. काय दिलेला आहे प्रश्न, the heart dash blood through the body, the heart dash blood through the body. आता ही जी क्रिया आहे, ही क्रिया जी आहे the heart pump blood through the body. Heart काय करतो, ब्लडला पंप करतो, कशाच्या माध्यमातून, बॉडीच्या माध्यमातून. काय करतो हार्ट जो आहे तो ब्लडला पंप करतो, कशाच्या माध्यमातून, तर बॉडीच्या माध्यमातून. तर ही क्रिया कशी आहे, परमनंट होणारी क्रिया आहे, परमनंट ही क्रिया होत राहते. असं आहे का कधी एक दिवस होते एक दिवस बंद पडते, अशी नाही ना. तर ही क्रिया जी आहे परमनंट होणारी क्रिया आहे. परमनंट होणारी क्रिया जर तुम्हाला वाक-, वाक्यामध्ये शो होत असेल, ही कशी आहे, परमनंट होणारी क्रिया आहे. आणि परमनंट होणारी जी क्रिया वाक्यामध्ये शो होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाक्याला सिम्पल Simple present tense, simple simple present टेन्सचं ते वाक्य तुम्हाला करायचं आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं तुम्ही वाक्य करायचं आहे, पण तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्सचं कन्स्ट्रक्शन समजलं पाहिजे ना. मग सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कसं करायचं? तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचं काय असतो कन्स्ट्रक्शन, काय असतं वाक्याचं? सब्जेक्ट प्लस वर्बचं व्ही वन, वर्बचं पहिलं रूप, क्रियापदाचं पहिलं रूप, त्या क्रियापदाच्या पहिल्या रूपला एक तर यस लागला असतो किंवा ई एस लागलं असतं, ठीक आहे, प्लस ऑब्जेक्ट. हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं कन्स्ट्रक्शन. आता सिम्पल प्रेझेंट टेन्सचं कन्स्ट्रक्शन आपण वाक्यामध्ये लावूया. सब्जेक्ट इथे दिलेला आहे, सब्जेक्ट इथे दिलेला आहे, ठीक आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स सब्जेक्ट दिलेला आहे, हा झाला सब्जेक्ट, ठीक आहे. आपल्याला वर्ब लावायचा आहे, वर्ब लावायचा आहे. वर्ब काय राहील? क्रियापदाचं पहिलं रूप. क्रियापदाचं पहिलं रूप आपण बघूया. बघा इथे क्रियापदाचं पहिलं रूप दिलेलं आहे, परंतु इथे यस किंवा ई एस लागेल. त्या क्रियापदाच्या पहिल्या रूपाला यस किंवा ई एस लागेल. मग यस कुठे लागलेला आहे बघा, ऑप्शन नंबर तीनमध्ये यस लागलेला आहे. तर इथे काय येईल? The heart pumps blood to the body, the heart pumps blood to the body, हे याचं राईट आन्सर होईल, ठीक आहे. तर याचं राईट आन्सर राहील ऑप्शन नंबर तीन, the heart pumps blood through the body, ठीक आहे. हा नियम इथे लागला आहे मित्रांनो, समजलं तुम्हाला? जर परमनंट ॲक्शन तुम्हाला त्या वाक्यामध्ये शो होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स ह्याचा नियम लावायचा आहे. आणि सिम्पल प्रेझेंट टेन्सचा नियम काय आहे? सब्जेक्ट प्लस वर्बचं पहिलं रूप, क्रियापदाचं पहिलं रूप, त्या क्रियापदाच्या पहिल्या रूपला यस किंवा ई एस लागेल आणि मग तिथे समोर ऑब्जेक्ट लागेल, ठीक आहे. हे ऑब्जेक्ट इथे जसंच्या तसं, समजलं? चला पुढचा प्रश्न बघूया. आता हा प्रश्न बघा मित्रांनो, काय म्हटलं या प्रश्नामध्ये? The train for Nagpur, the train for Nagpur dash at a seven o'clock daily. काय म्हटलं आहे? The train for Nagpur dash at a seven o'clock daily, seven o'clock daily म्हणजे सात वाजता डेली नागपूरवरून ट्रेन जाते, डेली जाते. आता डेली म्हटलेलं आहे म्हणजेच डेली म्हणजे रेग्युलर ॲक्शन आहे. डेली म्हटलेलं आहे बघा, हा शब्दावर लक्षात ठेवा, डेली जाते म्हणजे ही रेग्युलर ॲक्शन आहे. आणि रेग्युलर ॲक्शन जर वाक्यामध्ये तुम्हाला रेग्युलर ॲक्शन दिसत असेल तर काय कराल तुम्ही, कोणता नियम लावाल? तर इथे सुद्धा simple simple present tense simple present टेन्सचा नियम लागेल मित्रांनो. आता सिम्पल प्रेझेंट टेन्सचं कन्स्ट्रक्शन काय आहे तुम्हाला मी याच्या आधीसुद्धा सांगितलं, आधीच्या प्रश्नामध्ये एस प्लस व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, वर्बचं पहिलं रूप, त्या पहिल्या रूपाला काय लागेल? एस किंवा ई एस लागेल आणि मग इथे लागेल ऑब्जेक्ट.
ऑब्जेक्ट लागला. ठीक आहे. आता असं कन्स्ट्रक्शन करून घ्यायचं. कसं कन्स्ट्रक्शन एकदा आणखी सांगतो. कन्स्ट्रक्शन सिम्पल प्रेझेंट टेन्सचं S plus V one, V वनला काय लागेल? एस लागेल किंवा ई एस लागेल आणि प्लस ऑब्जेक्ट. ठीक आहे, प्लस ऑब्जेक्ट, इकडे ऑब्जेक्ट. ठीक आहे, तर बघा लावूया आपण. The train for Nagpur, the train for Nagpur V one. आता वर्ब कोणतं लागेल? तर इथे बघा डिपार्ट लागेल का? नाही, कारण एस ई एस लागलेला नाही आहे याला. डिपार्टिंग लागेल का? नाही, डिपार्टिंगसुद्धा लागणार नाही, डिपार्टसुद्धा लागणार नाही. डिपार्टेड लागेल का? नाही, डिपार्टेडसुद्धा लागणार नाही. डिपार्ट्स, इथे एस लागलेला आहे बघा, डिपार्ट्स म्हणजे याचा राईट आन्सर होईल ऑप्शन नंबर फोर. याचा राईट आन्सर होईल the train for Nagpur departs, departs इथे येईल at a seven o'clock daily. याचा राईट आन्सर राहील ऑप्शन नंबर फोर मित्रांनो. ठीक आहे, रेग्युलर ऑप्शन रे रेग्युलर ॲक्शन आहे बघा, डेली जाते, रेग्युलर ॲक्शन आहे. या सेंटेन्समध्ये आपल्याला जर रेग्युलर ॲक्शन दिसत असेल तर आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा तिथे फॉर्म्युला लावू आणि इथे आन्सर येईल ऑप्शन नंबर फोर. ठीक आहे, समजलं? चला पुढचा एक प्रश्न आणखी घेऊया. आता हा प्रश्न बघा मित्रांनो, सोपा प्रश्न आहे, कन्फ्यूज होतं बघा. अशा प्रश्न बघितला की विद्यार्थी आधी कन्फ्यूज होऊन जातात. प्रश्न व्यवस्थित समजून घेऊया आपण. काय म्हटलेले आहे? The students dash dance on stage on next week. Next week म्हटलेलं आहे. आता भरपूर विद्यार्थी इथे काय होईल, कन्फ्यूज होईल. कसं की इथे शेवटी म्हटलेलं आहे नेक्स्ट वीक. नेक्स्ट वीक जरी इथे म्हटलं असेल मित्रांनो तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर कुठलीही ॲक्शन पुढच्या, कुठलाही कार्यक्रम किंवा प्रोग्राम पुढच्यासाठी प्लॅन करून ठेवला असला तर तिथे सिम्पल प्रेझेंट टेन्सचाच नियम लागतो. Simple simple present tense simple present टेन्सचाच नियम लागत असतो. मग इथे बघा काय म्हटलेलं आहे, the student dash dance on stage next lev next week. Next week म्हटलं आहे. भरपूर विद्यार्थी इथे काय करणार, तर भरपूर विद्यार्थी इथे will perform असं लिहिल, कारण त्यांना असं वाटतं की ते फ्युचरचं आहे. परंतु एक नियम आहे, त्या नियमाअंतर्गत जर पुढचं प्लॅन केलं असलं तर तिथे काय होईल, सिम्पल प्रेझेंट टेन्सचा नियम लागेल आणि इथे राईट आन्सर होईल perform. The student perform dance on stage on next week. ठीक आहे, जर ते आधीच प्लॅन केला असला, आधीच प्लॅन झालेला असला तर तुम्हाला इथे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं व्ही वनचं फॉर्म लावावं लागेल आणि इथे व्ही वन लागेल, perform dance on stage on next week. ठीक आहे, समजलं? सोपं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. Rahul dash to be a doctor. Rahul dash to be a doctor.
आता बघा, काही महत्त्वाचा पॉईंट सांगतो, ते लक्षात ठेवा. हा जो काही आपला वॉन्ट, वॉन्ट म्हणून वर्ब आहे, ह्या वॉन्ट वर्बला कधीही I N G म्हणजेच हा नॉन प्रोग्रेसिव्ह वर्ब आहे, नॉन प्रोग्रेसिव्ह वर्ब आहे. आणि नॉन प्रोग्रेसिव्ह वर्ब म्हणजेच काय, ज्या वर्बला आपण कंटिन्युअस टेन्समध्ये यूज करू शकत नाही त्याला आपण नॉन प्रोग्रेसिव्ह वर्ब म्हणतो. ठीक आहे, म्हणजे I N G फॉर्ममध्ये हा वर्ब तुम्हाला दिसणार नाही कधीही. म्हणजेच तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य बनवत आहे किंवा पास्ट कंटिन्युअस टेन्स किंवा फ्युचर कंटिन्युअस टेन्सचं. ठीक आहे, पण तुम्हाला I N G जे काही, अ, हे जो I N G form आहे हा इथे वॉन्ट्सला लागत नाही. त्यामुळे या प्रश्नाचा आन्सर काय होईल? Rahul wants to be a doctor. Rahul wants to be a doctor. ठीक आहे, हा नॉन प्रोग्रेसिव्ह वर्ब आहे, एवढं लक्षात ठेवा. वॉन्ट्स जो आहे तो नॉन प्रोग्रेसिव्ह वर्ब आहे आणि तो कधीही कंटिन्युअस टेन्सच्या फॉर्मॅटमध्ये यूज केला जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, आता पाचवा प्रश्न बघा. Rahul dash T V most evening. Rahul dash T V most evening. आता ही जी हा जो सेंटेन्स आहे हा सेंटेन्स बघा कसा आहे, मोस्ट इव्हनिंग म्हटलेला आहे, म्हणजेच राहुल जो आहे तो, अ, टी व्ही जे आहे ते इव्हनिंगला बघतो. तर असं ही एक ॲक्शन आहे आणि ही ॲक्शन कशी आहे बघा, रेग्युलर होणारी ॲक्शन आहे. आणि या प्रश्नाचा आधी मी तुम्हाला शिकवलेलं आहे, रेग्युलर ॲक्शन जर होत असेल तर आपण तिथे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं ते वाक्य बनवतो आणि सिम्पल प्रेझेंट टेन्सचं जर वाक्य असलं तर तिथे वर्बचं पहिलं रूप येतं आणि वर्बचा पहिल्या रूपासोबतच एस किंवा ई एस लागलेला असतो. म्हणजेच या ऑप्शनमधलं कुठला आन्सर राहील, तर याचा ऑप्शन नंबर तीन बघा, watches. Rahul watches T V most evening. ठीक आहे, Rahul watches T V most evening. समजलं? बघा लक्षात ठेवा, हे जे काही मी नियम सांगत आहो ते व्यवस्थित लक्षात ठेवा. ही ॲक्शन परमनंट ॲक्शन आहे. आधी आणखी एकदा सांगतो, ही ॲक्शन बघा मोस्ट इव्हनिंग म्हणजे राहुल इव्हनिंगला टी व्ही बघतो, मोस्ट मोस्टली इव्हनिंगला टी व्ही बघतो. तर यामध्ये ही रेग्युलर होणारी ॲक्शन असल्यामुळे ही रेग्युलर ॲक्शन आहे आणि रेग्युलर ॲक्शन होत असल्यामुळे इथे हे वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं बनेल. आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये काय येत असतो वर्ब, वर्बचं पहिलं रूप म्हणजेच व्ही वन येतो आणि व्ही वनला एस किंवा ई एस, ई एस लागलेलं असतं. आणि या इथे वर्बमध्ये वॉचमध्ये बघा, वॉचमध्ये ऑप्शन नंबर तीन, तीनमध्ये इथे ई एस लागलेला आहे बघा, ऑप्शन नंबर वॉचेस, आणि याचा राईट आन्सर राहील watches. Rahul watches T V most evening. ठीक आहे, समजलं? एकदम सोपं आहे, लक्षात ठेवा, नियम व्यवस्थित लक्षात ठेवा. जे नियम मी सांगतोय ते नियम व्यवस्थित लक्षात ठेवा, तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. तर या प्रश्नामध्ये बघा, this paper dash twice a weekly.
This paper dash twice weekly. मग आता इथे बघा काय तुम्हाला शो होत आहे, ट्वाईस वीकली म्हटलेलं आहे, म्हणजेच हप्त्यातून दोनदा पेपर होतो. हप्त्यातून दोनदा जर म्हटलं असतं, वर्षातून दोनदा किंवा महिन्यातून दोनदा जरी म्हटलं असतं तर ही कसा कशा प्रकारची ॲक्शन आहे? रिपीटेड ॲक्शन आहे. रिपीटेड ॲक्शन होत आहे, रे रेग्युलरली होत आहे, रेग्युलर ॲक्शन होणारी आहे. तर मग रेग्युलर ॲक्शन होत असली तर आपण मी तुम्हाला सांगितलं होतं कोणत्या टेन्सचा येईल, तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचा इथे नियम लागेल. आणि याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, ऑप्शन कोणतं नंबरचं ऑप्शन याचा आन्सर राहील हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, हा तुमचा होमवर्क प्रश्न राहील मित्रांनो.